नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच गायत्री मंत्र एक एवढा शक्तिशाली कसा आहे, त्याचबरोबर तो रहस्यमय कसा आहे हे या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थातच हा मंत्र खूप प्राचीन आहे. त्याचबरोबर गायत्री मंत्राला महामंत्र असे सुद्धा म्हणतात आणि हा याला बीज मंत्र असे सुद्धा म्हणतात. अशी मान्यता आहे की प्राचीन वेदापासून याची सुरुवात झालेली होती आणि या मंत्राची 24 अक्षरं आणि 24 शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे अगदी ऋषी मुनी गायत्री मंत्र इच्छापूर्तीसाठी याचा उपयोग करत असत. नेमका गायत्री मंत्राचा अर्थ काय आहे, तर हा मंत्र अशा प्रकारे आहे की ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवो धीमहि धी यो यो ना प्रचोदया. सृष्टीचा कर्ता आणि करविता म्हणजेच की देव. भूर्य याचा अर्थ होतो की सर्व शक्तिमान ईश्वर सर्वांसोबत आहे आणि सर्व त्याच्यासाठी एक समान आणि प्रिय आहेत. याचाच दुसरा अर्थ असा आहे की रिद्धी सिद्धी हा आहे. आपण जन्मलो तिथे शेवटपर्यंतचा श्वास आपण तिथेच घेणार आहे. आपले जीवन मरण त्या देवाच्या हाती आहे आणि ते या धरतीचे पृथ्वीचे निर्माता आहेत. भूर्व याचा अर्थ असा होतो की या पृथ्वीवरील सर्व प्राणी, मनुष्य, पक्षी, जीव या सर्वांचं रक्षण करणारा आणि नेहमी त्यांच्यावर लक्ष ठेवणारा. आपले सर्व दुःख सुख देवांना दिसत असतात. तसे तर आपल्या सर्व सुख दुःखाचे कारण मात्र आपणच असतो. स्वहा स्वाचा अर्थ असा आहे की ईश्वराने बनवलेली सृष्टी सगळी देव सर्व सृष्टींची जिम्मेदारी घेतात. या सृष्टीवर असणारे प्राणी, जीवजंतू याची सगळ्यांची जबाबदारी ही देवाची असते. त्याचबरोबर ते सूक्ष्म शक्तीद्वारे सर्वांशी बोलत असतात. तत् तस्य याचा अर्थ असा की संस्कृतमध्ये या शब्दाचा वापर तिसऱ्या व्यक्तीसाठी केला जातो, पण सरळ भाषेमध्ये याचा अर्थ असा होतो की निस्वार्थपणा, निस्वार्थ होण्यासाठी मानला जातो. स्वेतूचा अर्थ संपूर्ण ब्राह्मण सर्व संपूर्ण ब्रह्मांडाला जोडणारा गायत्री मंत्राचा सहारा समजला जातो. वरेण्यम ईश्वर सांगतात की व्यक्ती नेहमी धनाच्या मागे लागलेला असतो, परंतु धन प्राप्त करून सुद्धा तो समाधानी होत नाही आणि हेच देवाचं जर नामस्मरण केलं तर अर्थातच तो धनापेक्षाही जास्त समाधानी झालेला दिसतो किंवा बनत असतो. भर्गो याचा अर्थ असा होतो की देव हा अपार पवित्रता तेने बनलेला आहे की ज्या काही आपली अपवित्र शक्ती असते किंवा वस्तू असतात त्यांना ते शुद्ध करण्यासाठी, त्याचबरोबर आपले पाप, आपले जर वाईट कर्म असतील तर त्यांनासुद्धा शुद्ध करणे, साफ करणे आणि आपल्याला माफ करण्याचं काम करत असतात. देव याचा अर्थ सरळ भाषेमध्ये देवांसाठी केला जातो. देव स्वतःला वरच्या शक्तीवर कोणत्याही विश्वास ठेवतात, हीच विनम्रता देवांची खास निशाणी आहे. धीमही माणसांसाठी या शब्दांचा अर्थ म्हणजे कलियुगामध्ये आपले मन अपवित्र झालेले आहे. आपले मन ईश्वर शक्तीपासून लांब राहते किंवा तिथे लागत नाही. संस्कृतमध्ये याचा अर्थ असा होतो की बुद्धी आणि मन ह्या दोन्हीही गोष्ट साफ करण्याची अत्यंत महत्त्वाचं आहे. हे दोन्ही साफ असतील तर अर्थातच आपण आपल्या लक्ष्यापर्यंत लवकर पोहोचू शकतो. धियो, धियोचा अर्थ होतो की जीवनामध्ये सुख दुःख सोबतच चालणार आहे, पण त्यामध्ये जर ईश्वराची प्राप्ती झाली असेल तर त्यांच्या जीवनामध्ये सुख दुःख तेवढे महत्त्वाचे ठरत नाहीत. योचा अर्थ आपली सर्व प्रार्थना ही देवापुढेच असते. त्याही पलीकडे आपल्या इच्छा, आकांक्षा, प्रार्थना देवासोबत आपण नेहमीच बोलत असतो. न याचा अर्थ म्हणजे निस्वार्थता. देवापुढे आपण सगळ्या प्रकारच्या प्रार्थना करत असतो, पण ते स्वतःपुरता न करता तर या जगामध्ये सर्वांसाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. सर्वांना सुख शांती अशा पद्धतीची मिळो अशा पद्धतीची प्रार्थना आपण केली पाहिजे. प्रचोदया, आपण आपल्या जीवनामध्ये सर्व या काळामध्ये जे पण जीवन आपण जगत आहे त्यामध्ये देवाने आपलं मार्गदर्शन करावे आणि करत आहे असा होतो. या मंत्राचा आपण नेहमीच जर पाठ केला, याचं उच्चारण केल्याने आपली बुद्धी तल्लख होते. त्याचबरोबर आपली कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. या मंत्राच्या उच्चाराने मानसिक शक्ती वाढते, त्याचबरोबर एकाग्रता वाढते. त्याचबरोबर सांगितले आहे की एका पौराणिक कथेनुसार ऋषी विश्वामित्रा यांनी आपल्या या मंत्राच्या बळावर एक नवीन सृष्टी निर्माण केली होती. त्याच मंत्राला गायत्री मंत्र असे म्हणतात. या मंत्राच्या प्रत्येक अक्षराचे उच्चारण हे वेगवेगळ्या देवाचे आव्हान केले जाते, त्यामुळे याला बीज मंत्र असे सुद्धा म्हणतात. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही हा मंत्र इच्छापूर्तीसाठी घेणार असाल तर 108 वेळेस हा घ्यावे. एक माळ किंवा 11 माळी तरी हा घ्यावे. हा घेत असताना तुम्ही एक तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर घेऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मी घरात येत असते त्यावेळेस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण अडचणी असतात, मानसिक, शारीरिक, आर्थिक, या संपूर्ण सुटतात या मंत्राने. जर मंत्र हा आपण नेहमी पवित्र मनाने आणि एकाग्रतेने घेतला तर अनेक समस्या आपल्या जीवनामधून बाहेर निघून जातात.
त्यामुळे या मंत्राला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. त्यामुळे नक्की गायत्री मंत्र घ्या आणि गायत्री मंत्राचे पठण करा. तुम्हाला याचे काय अनुभव येतात कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.